नमस्कार, मी खासदार निलेश ज्ञानदेव लंके सर्व तमाम मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की कन्नड सोयगाव मतदारसंघ क्रमांक एकशे पाच या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटाचे उमेदवार, सर्वसामान्यांसाठी झटणारा नेता म्हणून ज्या नेत्याकडे पाहिले जातं, शेतकऱ्याची जाण असणारा नेता म्हणून ज्या नेत्याकडे पाहिले जातं, असे उदयसिंह सरदारसिंह राजपूत हे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहेत. मी सर्व तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण सर्वांनी एक दिलाने, एक ताकदीने, एक जीवाने आपल्यासाठी झटणारा नेता म्हणून त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. तरी सर्वांनी आपल्या शेतकऱ्याच्या नेत्याला विधिमंडळात पुन्हा एकदा पाठवण्यासाठी संधी द्यावी ही सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद.